हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत झटपट आणि क्विक अशी बनणारी नाश्त्याची recipe आणि ती अगदी पौष्टिक आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तर इकडे बघू शकता मस्त अशी आपली नाश्ता बनवून तयार आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बघूयात recipe. तर रेसिपीसाठी मी इथे एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे. ती आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये काही असलेला कचरा किंवा त्यावरती असलेलं केमिकल हे धुवून जाईल. तर बघू शकता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ डाळ धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी घातलं तरी ते पाणी पूर्ण ट्रान्सपरंट दिसत आहे. आता आपल्याला ही डाळ आहे ती 10 मिनिटांसाठी भिजवून घ्यायची आहे. तर इकडे बघू शकता 10 मिनिटं झालेली आहेत आणि डाळ आपली भिजून तयार आहे. आता परत एकदा ही एका पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही सर्व डाळ आहे ती काढून घ्यायची आहे. अजूनपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा. त्यानंतर त्यामध्ये घातलेले आहे कोथिंबीर, थोडंसं आलं, 10 ते 12 पाकळ्या लसूण, हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त वापरू शकता. जिरे आणि थोडीशी हळद. हळद घातल्यामुळे आपण जो नाश्ता बनवणार आहे त्याला छान कलर येतो. आणि यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही अजूनही जास्त कोथिंबीर घालू शकता. कोथिंबीरनेही याला छान टेस्ट येते. आणि त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ. आता हे सर्व आहे ते मिक्सरला थोडंसं वाटून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये अगदी अर्धा ते पाऊण कप पाणी ओतायचं आहे आणि परत एकदा ते बॅटर आहे ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात जाडसर ठेवायचं नाही आहे, छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. इकडे बघू शकता की कशा पद्धतीने ते मी वाटून घेतलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशाच पद्धतीची ठेवायची आहे. तर साईडला मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे 1 ते 1.5 चमचा तेल. तेल आता पूर्ण पॅनमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा यामध्ये बॅटर घालू ते तव्याला चिकटणार नाही. तर आता मी यामध्ये 1 ते 1.5 पळी असं बॅटर घातलेलं आहे आणि ते चमच्याच्या साहाय्याने पसरवून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यापेक्षा जास्तही बॅटर यामध्ये घालू शकता आणि जो नाश्ता आहे तो आपण बनवू शकता. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा पॅन नसेल तर तुम्ही डोशाचा तवाही वापरू शकता. फक्त बॅटर आपल्याला घट्ट ठेवायचं आहे, जेणेकरून ते बॅटर आहे ते पूर्ण तवाभर पसरणार नाही. तर 2 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांनंतर बघू शकता की वरचा भाग आहे तो पूर्ण भाजून तयार आहे, अजिबात कच्चा दिसत नाही आहे. त्यावेळेस आपल्याला त्यावरती 1 चमचा तेल घालायचं आहे आणि पलटून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता एका बाजूने छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता परत आपल्याला वरतून 1 ते 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि ते वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे बॅटर आहे ते जास्त घातलं होतं ते कच्चं राहू नाही. तर बघू शकता दुसऱ्या बाजूनेही मस्तच आपला इथे नाश्ता भाजून तयार आहे.
इथे आपलं एक पोळी बनवून तयार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचंही बॅटरचं नाश्ता बनवून घेते आहे. जर तुम्हाला माझ्या recipe आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये बारीक चिरलेल्या भाज्याही घालू शकता, म्हणजे गाजर, किसलेलं गाजर असेल, किसलेलं बटाटा असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि लहान मुलांना हा अशा पद्धतीने पौष्टिक असा healthy nashta बनवून देऊ शकता. तर इकडे आपला मस्त असा पौष्टिक आणि healthy nashta बनवून तयार आहे. आणि हा जो नाश्ता आहे तो तुम्ही लहान मुलांना टिफिन बॉक्समध्येही देऊ शकता. तर बघू शकता वरून छान असा क्रिस्पी झालेला आहे आणि आतमधून मऊ असा हा नाश्ता बनवून तयार होतो. आणि हा टिफिनमध्ये दिला तरी 2 ते 3 तास राहिला तरीही तो एकदम मऊ असा पडत नाही. जसं आपण बेसन पोळी बनवतो आणि ती बनवल्या बनवल्या कडक असते पण नंतर ती मऊ पडते, तर तशा पद्धतीने हा नाश्ता आहे तो अजिबात मऊ पडत नाही आणि लहान मुलंही हा नाश्ता आहे तो अगदी आवडीने खातात. तर बघू शकता मस्त असा आपला इथे नाश्ता बनवून तयार आहे. तुम्हाला माझी recipe कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. आणि हा नाश्ता आहे तो तुम्ही टोमॅटो केचपसोबतही सर्व करू शकता किंवा असाच जरी खाल्लात तरी तो खायला खूप टेस्टी लागतो. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. Thank you.